उत्तर प्रदेशमधल्या बदायूंमध्ये जे काही घडलं आहे, दोन हिंदू मुलांचं हत्याकांड, म्हणजे अगदी सहा आणि आठ वर्षांची ती मुलं, दोन भावंड, अगदी निर्मम निर्घृणपणे त्यांचा गळा चिरून त्यांची हत्या केली गेली. आणि हा करणारा जो होता तो नेमका शांतिप्रिय जमातीतला युवक होता. खरं तर हे दोघेजण होते, जावेद आणि साजिद नावाचे. त्यातल्या साजिदने हे कांड केलं आणि जावेद त्याच्यासोबत होता असं म्हटलं जातं. त्यातल्या एकाचा, म्हणजे जो हे सगळं हत्याकांड करून जो पळून गेला, त्याचं तासाभरातच, पुढच्या तासाभरातच एन्काउंटर केलं गेलं. योगीजींनी तातडीनं पावलं उचलली आणि नेहमीप्रमाणे त्यांचा जो खाक्या आहे तो वापरून त्याला पकडलं आणि नेहमीप्रमाणे ते पुढचं सगळं जे नाट्य घडलं की तो पळून जात होता आणि मग त्याला थांबण्यासाठी इशारा दिला गेला आणि तो थांबला नाही म्हणून त्याचं हत्याकांड किंवा त्याचं एन्काउंटर घडवलं गेलं. मित्रो, ही झाली घटना. आता ह्या घटनेमागे नेमके काय कंगोरे किंवा काय पार्श्वभूमी आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. बदायूंमधल्या एका वस्तीमध्ये, जी पूर्णतः हिंदूंची वस्ती आहे, तिकडे मुसलमान जे आहेत बांधव ते फार कमी राहतात. अशा वस्तीमध्ये जी दुकानं आहेत, मोठ्या प्रमाणातली दुकानं आहेत, ती हिंदूंची आहेत, पण त्या हिंदूंनी मुसल मुसलमानांना ती भाड्याने दिलेली आहेत. मग या दुकानांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धंदे, उद्योगधंदे सुरू असतात. असंच एक दुकान वजा एक, आपण त्याला काय म्हणतो, एक खोका होता, टपरी, आपल्या मराठी आणि महाराष्ट्रात प्रचलित असलेल्या भाषेत टपरी म्हणतो, जी पानाची टपरी असते तशी एक टपरी होती. त्या टपरीमध्ये सलून चालवणारा हा साजिद आणि जावेद हे दोघेही त्या टपरीमध्ये केश करतानाचं म्हणजे न्हाव्याचं काम करायचे. सारे हिंदू त्या विभागातले तिकडेच त्या तिथल्या सलूनमध्ये जाऊन केस कापत होते. आणि आता सध्या असं वातावरण आहे की इथला हिंदू इतका भयभीत झाला आहे की ज्या केश कर्तनालयात म्हणजे ज्या सलूनमध्ये हे जातात, जिथे त्यांचे केस कापणारे किंवा दाढी करणारे जे काही कारागीर आहेत ते शांतिप्रिय जमातीतले आहेत आणि त्यांच्या हातात वस्त्रे असतात, त्यांच्या हातात कैची असते आणि आपण बिनदिक्कतपणे आपली मान त्यांच्या हाती सोपवतो. का कोण जाणे, जसं त्या निष्राप आणि अशराफ बालकांच्या गळ्यावर ज्या पद्धतीने हा वस्तारा फिरवला गेला, सुरा फिरवला गेला ह्या जावेदकडून, तसा इथे बसणाऱ्या कुठल्याही हिंदू बांधवाच्या गळ्यावरून फिरवलं जाऊ शकतो. कारण गळा चिरण्यामध्ये हे तसे एक्सपर्ट. राजस्थानमध्ये त्या कन्हैयालालचा गळा चिरला गेला होता कन्हैयालाल शर्माचा. आज राजस्थाननंतर ही जी घटना घडली आहे उत्तर प्रदेशातल्या बदायूंमध्ये, तिथेही गळा चिरण्याचाच प्रकार झाला आहे. आता हे सगळं जेव्हा होत असतं ना तेव्हा मी कालपासून काही गोष्टी पाहतोय उत्तरेतल्या काही हिंदी चॅनल्सवर, ज्या पद्धतीनं तिथल्या लोकांच्या मुलाखती, म्हणजे त्या इलाख्यातल्या लोकांच्या मुलाखती, मुद्दाम इलाखा हा शब्द वापरतोय, कोणाला त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं काय नाही आहे, कारण आपल्याकडे वस्त्या असतात, यांच्याकडे इलाखे आहेत, या इलाख्यात हे सगळे वस वसलेले असतात आणि यांच्यावर जे संस्कार होतात, आता सातत्यानं म्हटलं जातं की गंगा जमनी तहजीब. आता ही तहजीब जी आहे ती फक्त हिंदूंपुरती मर्यादित आहे, हिंदूंनीच गंगा जमनी तहजीब पाळायची असते. बोललं जातं की कुछ नहीं हुआ है, होली और ईद दोनों एक साथ पूरे जोर शोर से मनाएंगे. ज्यांच्या घरातली दोन मुलं अशी निर्ममपणे मारली जातात त्या आईबापांना धारिष्ट होईल का त्यांचं की होळीच्या रंगाला हात लावा? त्या त्यांच्या मुलांच्या गळ्यातून निघालेला तो लाल रंगाचा द्रव पदार्थ जो आहे, ज्याला रक्त म्हणतो आपण, होळीच्या लाल रंगातही त्यांना ते रक्त दिसत असेल, कसे ते होळी साजरी करणार? तुम्ही होळी और ईद म्हणजे होली और ईद दोनों साथ मनाएंगे म्हणताय. निवडणुकींचं वातावरण आहे, सगळ्यांना वाटतंय की वातावरण बिघडू नये, दोन्ही जमातींमध्ये तेढ निर्माण होऊ नये म्हणून हे सगळं केलं जातं आहे सारवासारव. पण ही सारवासारव किती कामाची आहे? एका बाजूला म्हटलं जातं की आमच्या मजहबमध्ये ही मंडळी जी जमा झाली होती तिकडे, ती म्हणतायत की आमच्या मजहबमध्ये असं शिकवलं जात नाही, आमचा मजहब हा, आमचा धर्म हा प्रेमाचा संदेश देणार आहे. यात यांच्या कुराणामध्ये लिहिलं आहे तो आयत सुरा एकशे नऊ, त्यात फोर पॉईंट फिफ्टी सिक्स आपल्या जशा ओव्या असतात तसं त्यांची ती चार पूर्णांक छप्पन्नावी जी ओवी आहे, याला आपण ओवी म्हणूया, त्यात त्यांनी स्पष्ट लिहिलं आहे की काफीर कुणाला म्हणायचं. अल्लाह हा एकमेव सर्वशक्तिमान देव आहे, ते एकेश्वरवादी आहेत आणि अल्लाला जो मानत नाही, अल्लाचं अस्तित्व जो जाणत नाही तो काफीर. त्याला सर्वात प्रथम आपल्या धर्मात आणा, त्याला आपला गुलाम बनवा, त्यांच्या स्त्रियांना आपल्या गुलाम म्हणून ठेवा, आपले अंगवस्त्र म्हणून ठेवा, आपल्या शरीर उपभोगासाठी वापरा, त्यांच्या लहान मुलांना मोलमजुरी करायला लावा. हे असं लिहिलेलं ज्या पुस्तकात आहे, ज्या धर्मग्रंथात आहे, तो धर्म शांतिप्रिय धर्म कसं म्हणू शकतो आपण? यांच्या धर्मात असं काही शिकवलंच जात नाही, म्हणजे दुसऱ्या धर्माबद्दल द्वेष किंवा दुसऱ्या मानवाबद्दल हे असं अतीव टोकाचं प्रेम की त्याचा गळाच कापून टाका, असं शिकवलं जात नाही असं म्हणतात ते. पण यांच्या धर्मग्रंथात लिहिलेलं आहे आणि हे वारंवार आम्ही मांडत आलेलो आहोत, वेगवेगळ्या पद्धतीनं मांडत आलेलो आहोत.
की त्यांच्या ह्या सगळ्या आयत सुरा ज्या आहेत लिहिलेल्या कुराणातल्या, त्यात स्पष्टपणे लिहिलं आहे की अल्लाला जो मानत नाही तो काफीर आणि त्या काफिराला जगण्याचा अधिकार नाही आहे या पृथ्वीतलावर. जर तो इस्लाम स्वीकारत नाही तर तो जगूच शकत नाही. यांना सजाही दिलेली आहे, या आयत सुरामध्ये लिहून ठेवलेलं आहे. एकशे नऊ अ मध्ये त्यांनी लिहिलं आहे की अशा लोकांना जे अल्लाला मानत नाही त्यांना उकळत्या तेलात टाका, त्यांच्या अंगावरची त्वचा होरपळून सोलवटून निघत नाही तोपर्यंत त्यांना भाजा. ह्या अशा क्रूरपणे सजा देण्याचा जो पुरस्कार करतो तो यांचा धर्म, आणि तो धर्म शांतिप्रिय. आता बोलायचं नाही बोलायचं नाही असं म्हटलं जातं, कारण आपल्यावर अशाही बंधनं घातली गेलेली आहेत. पण थांबायचं कुठे आणि थांबायचं कुठपर्यंत आणि का थांबायचं? हा हिंदुस्थान आहे, हिंदूंचं हे हिंदू राष्ट्र आहे. भले काही लिब्रांडू हे मान्य करत नसतील, पण जे परकीय आक्रमक आक्रांता इथे येऊन आमच्या डोक्यावर बसले, आमच्यावर राज्य केलं आणि आता म्हणतात की हा आमचाच देश आहे आणि हे सारे काफीर आहेत जे आमच्या धर्माला मानत नाहीत. आणि तुम्ही ऊट सूट अशा छोट्या छोट्या कुरापती काढून अशा घटना घडवून आणता ज्यात तुमच्या धर्माची जी क्रूरता आहे, जी ठासून भरली आहे, ती वारंवार दिसते, उघड होते. आणि आमच्यासारखं कोणी काय बोललं की त्याच्यावर वेगवेगळ्या कायदेशीर बाबी लावून, कलमं लावून आमची तोंड शिवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि कोणी माईकालाल आमच्या धर्मातलाही कोणी माईकालाल आमच्या मागे उभा राहायला येत नाही. जे काय ते आमचं आम्हालाच भोगायचं आहे. उद्या रिस्ट्रिक्शन्स आले, चॅनल बंद झालं तर पुन्हा नव्यानं सुरुवात करायची आहे, तीही मलाच करायची आहे. असो, तो विषय वेगळा आहे. मूलतः हे हत्याकांड घडवण्याचं कारण काय? ते दोघे जे तरुण त्या ज्यांच्या घरात हे कांड झालं त्यांच्या घरात आले, त्यांच्या त्या मुलांच्या आईला त्यांनी चहा मागितला, त्यांची आई त्यांना चहा बनवून देत होती, त्यांना त्या आधी पाणी द्यायला ह्या मुलांना सांगितलं आणि ते मुलं त्यांना पाणी द्यायला गेली तेव्हा त्यांच्या हातातला ग्लास पडल्याचा आवाज त्या आईला झाला. पण वर नेमकी काय झटापट चालली, कारण ते वर पोटमाळ्यावर होते आणि तिथे त्यांचे गळे चिरले गेले. तर हे सगळं होत असताना त्या बिचारा आईच्या जीवावर काय बेतलं असेल, काय वाटलं असेल तिला. कारण हे जेव्हा आले त्यांच्याकडे तेव्हा आले दिनवाना चेहरा करून, हे हात असे पसरत आले होते की त्याची बायको हॉस्पिटलाइज आहे, तिचं प्रसूती वेदना सुरू आहे, तिला तिला बाळ होणार होतं आणि त्यासाठी त्याला पाच हजार रुपये हवेत. बघा, एक विचार करणारी गोष्ट आहे की त्या सगळ्या हिंदू मोहल्ल्यामध्ये, तो जो इलाका आहे त्या इलाक्यामध्ये हे बाहेरून येऊन तिथे व्यवसाय करतायत. म्हणजे आता ही जी टपरी होती त्या टपरीत हे दो केस कापण्याचे उद्योग करायचे आणि ही टपरी ही त्याच घरातल्यांची, म्हणजे ज्यांची मुलं मारली गेली त्यांच्या मालकीची होती. म्हणजे एक प्रकारे ते मालक झाले. त्या मालकाकडे हे पैसे मागायला आले होते आणि त्या बाईने अगदी सहृदयतेने ते पाच हजार रुपये काढूनही दिले होते. म्हणजे पैसेही घेऊन गेले, तिच्या हातचा चहाही प्यायचा होता आणि तिच्या पोटच्या लेकरांनाही त्यांनी गळा कापून गळा चिरून कायमचं यमसदनी धाडलं होतं. त्याच्या मागे लॉजिक काय आहे किंवा याच्या मागचं कारण काय आहे याच्यावर बरीच चर्वित चर्वणं झाली. पण एक गोष्ट जी माझ्या निष्कर्ष म्हणजे माझ्या पाहण्यात आली आणि त्यावरून मी जो निष्कर्ष काढला तो असा की ही दोन जी मुलं होती ती त्या भागातल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संचलित केलेल्या शाळेत शिकत होती. संघाच्या शाखेत शाळेत शिकत होती, शाखेत जात नव्हती, संघाच्या शाळेत शिकत होती. आता संघाच्या शाळेत शिकतात म्हणजे त्यांच्यावर संघ संस्कार हे होणारच ओघाने. आणि त्यामुळेच ज्या वेळेला जानेवारीमध्ये संपूर्ण देश हा अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या जल्लोषात मग्न होता, त्याआधी काही कार्यक्रम झाले, म्हणजे ते अक्षत वाटप, अक्षता वाटल्या गेल्या सगळीकडे. त्या अक्षत वाटपामध्ये ही दोन चिमुरडी सगळ्यात आघाडीवर होती. हिरिरीनं प्रत्येकाच्या घरी जाऊन ही अक्षत वाटपाच्या कार्यक्रमात भाग घेत होती. त्यानंतर एक राम रामलीला सादर झाली होती त्यांच्या भागामध्ये. त्या रामलीलेमध्ये या दोन भावांनी लव आणि कुश ही पात्र साकारली होती. आता हा जो त्यांचा गुन्हा झाला, त्यांनी आपल्या धार्मिक भावना अशा उघडपणे प्रकट केल्या. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा, रामलल्लाच्या आगमनाचा जो जल्लोष, जो आनंद त्यांनी साजरा केला, तो कुठेतरी ह्या दोघांना खुपला का? हा साजिद आणि जावेद जो आहे त्यांना तो राग मनात ठेवून, ती घृणा मनात ठेवून त्यांनी आता मार्चमध्ये हा डाव साधला का? सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत मित्र. ज्याने केलं आहे त्याला एन्काउंटर करून यमसदनी धाडलेलाच आहे. दुसरा जो पकडला गेला आहे तो म्हणतो की माझा ह्यात काहीच सह सहभाग नाही, मला काहीच माहीत नाही. पण आले तर दोघे जण होते. आता ह्याच्याकडून काय माहिती मिळेल त्याच्या आधारे पुढे हा खटला उभा राहील, त्याला काय जी काही सजा कायदेशीरदृष्ट्या दिल दिली जाईल ती मिळेलही. पण आज ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशमध्ये ही शांतिप्रिय जमात गंगा जमनी तहजीबचा नारा देऊन, जे ज्या पद्धतीनं ती दुहाई देणं म्हणतात ना की आमची गंगा जमनी तहजीब आहे, उगाच कोणी त्याला दृष्ट लावू नये, पण ही गंगा जमनी तहजीब जी आहे ती फक्त पालन करायची हिंदूंनीच, यांना त्याचं कुठलंच बंधन नाही आहे. यांनी उठसूट हिंदूंचे गळे कापायचे, आणि छोट्या छोट्या गोष्टीतून जर हिंदूंच्या मानबिंदू ज्याला म्हणतो आपण, त्या प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा जो आनंद सोहळा आहे त्याचा जल्लोष साजरा केला म्हणून किंवा त्या रामलीलेमध्ये भाग घेतला म्हणून या चिमुरड्यांना जगण्याचा अधिकारच नाही असं मानून त्यांचा गळा जर कापला गेला असेल तर हे कृत्य कुठलाही हिंदू सहन करू शकत नाही. आज ज्या पद्धतीनं ह्या लहानग्यांना मारलं गेलं आहे, त्यांचं आयुष्य संपवलं गेलं आहे, त्यांचा काय दोष होता? त्यांना काय माहिती हिंदू, त्यांना काय माहिती मुस्लिम? कुठे त्यांनी अभ्यास केला आहे, कुठे रामायण वाचलं आहे, कुठे महाभारत वाचलं आहे, कुठे त्यांनी या कुराणातल्या आयत आणि सुरांबद्दल कधी ऐकलंय की किती पराकोटीचा द्वेष यांच्या धर्मग्रंथात शिकवला जातो. हे लोक कधीही आपल्यावर उलटून आपल्याला मारायला येऊ शकतात, कारण हे त्यांच्या धर्मग्रंथात शिकवलं जातं, त्यांच्या मदरशांमध्ये, मस्जिदीमध्ये हे सगळं शिकवलं जातं. पण हे आपण मान्य करत नाही, तिथले लोकही मान्य करत नाही. आता मी बऱ्याच तिकडच्या हिंदीतल्या चॅनल्सच्या सगळ्या बाईट्स ऐकत होतो, कोणी मान्य करत नाही. आमच्या धर्मात शांती आणि प्रेम, सद्भावना शिकवली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. अहो पण तुमच्या धर्मग्रंथात हे लिहून ठेवले नाही, हे का नाकारताय तुम्ही? आता हे तुम्ही शिकवत नाही असं म्हणू नका. हे सिद्ध करायलाही कदाचित एखाद्या दिवशी पुरावे घेऊन येता येईल समोर. पण तुम्ही तुमचा धर्म जेव्हा पालन करत असता आणि एक दुसरी एक धार्मिक परंपरा आहे, त्या परंपरेतले जे लोक आहेत ते त्यांचा धर्म आपल्या पद्धतीने पालन करतायत, तर तुमच्या पोटात का दुखतंय? ते तो धर्म कधी तुमच्यावर लादायला हिंदू आले नाहीत की तुम्ही आमचा हिंदू धर्म स्वीकारा नाही तर तुम्हाला आम्ही उकळत्या तेलात टाकू, असं आमच्या धर्मग्रंथात लिहिलेलं नाही ना. आमचा कुठला कुठलाही धर्मबांधव असं करायला धजावणार नाही, धजावणारही नाही. तरीही आज हिंदू या भारतात, या हिंदुस्थानात मार खातोय. अशा पद्धतीनं आपल्या पोटच्या पोरांचे मुडदे पडताना उघड्या डोळ्याने पाहतोय. याला काय म्हणायचं? आपल्याकडूनच ईद और होली मिलके मनाएंगे असं म्हणत किती दिवस अजून दिवस काढायचे? या लोकांना कुणीतरी कायदेशीर समज देणं गरजेचं आहे. फार प्रक्षोभक बोलत नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला तो झाला, ज्याला आपण बटवारा म्हणतो, फाळणी म्हणतो, पण त्या फाळणीला किती लोकांनी गांभीर्यानं घेतलं आहे? म्हणजे एक प्रकारे यांना मोकळीकच होती, जर तुम तुमच्या मनात असेल तर तुम्ही इथे राहा, तुमच्या मनात असेल तर तुम्हाला तिकडे जायचं तर जा, पण आमच्या हिंदूंना मात्र तिथे गांडीवर लात मारून हाकलून दिलं होतं.
का? तो रक्तलांछित इतिहास सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास या तीन वर्षात जो घडला, तो हजारो लाखो निर्वासित जे पाकिस्तानातून, पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानातून जे भारतात आले, त्यांच्या पुढे ज्या विस्थापितांच्या पिढ्या, आमचे सिंधी बांधव, हे सगळं किती मनाला डागण्या देणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्या सहन करतो हिंदू. पण त्यावर कधी एका चकार शब्दानेही हिंदू प्रक्षुब्ध होऊन व्यक्त झालेला नाही. तुमच्या मागे तलवारी घेऊन, सुरे घेऊन धावला नाही. तुम्ही इथे राहताय, गुण्या गोविंदाने राहा. ganga jamनी तहजीब जी आहे ती तुमच्या बाजूनी तेवढीच येऊ द्या जेवढी हिंदूंकडून तुम्ही अपेक्षित करता. जिथे हिंदू बलवान आहे तिथे तुम्ही कसे निमूटपणे राहता, पण जिथे तुमची ताकद जास्त आहे तिथे हिंदूंना दाबण्याचाच प्रयत्न होतो, हिंदूंच्या या लेकरा बाळांचे गळे चिरण्याचा प्रयत्न होतो. आणि हे आता कि-, आणखीन किती दिवस चालणार आहे याबद्दल काही बोलता येत नाही. कारण जोवर जोवर या देशात डाव्या आणि लिब्रांडू विचारांचे जे विचारवंत आहेत, तथाकथित विचारवंत, आणि ते ज्या पद्धतीनं या धर्माची पाठराखण करत राहतील, जे आजवर करत आलेत, सगळ्या इतिहासाचं विकृतीकरण, विकृत लेखन करून ठेवलं आहे आणि तेच आम्हाला शिकवलं गेलं आहे, त्यातून हा हिंदू सहिष्णू सहिष्णू करत नामर्द बनला. अजून किती दिवस ही अफूची गोळी दुधामध्ये घोटून घोटून पाजली जाणार आहे माहीत नाही मला. अशानं हा समाज ना सुदृढ होणार आहे ना सुसंस्कृत. समाज दोन्ही बाजूने जर सुधारायला हवा तर दोन्ही बाजूंना समान संधी मिळायला हवी. आज मुसलमानांना तेवढीच संधी मिळते, तेवढंच आरक्षण किंवा त्याच सगळ्या गोष्टी, त्याच सगळ्या सोयी सुविधा मिळतात जेवढ्या हिंदूंना मिळत आहेत. अल्पसंख्य म्हणून कदाचित काही जास्त जास्तीच्या गोष्टीही मिळत आहेत मुसलमानांना, पण ते प्रगती करू शकत नाहीत, त्याला हिंदू जबाबदार नाही. त्यांनी या भूमीला आपली जन्मभूमी, आपली मातृभूमी मानून जर त्या भूमीवर प्रेम करायला सुरुवात केली तर आणि तरच यापुढे या भारतात, या हिंदुस्थानात हिंदू मुस्लिम या दोन धर्मांमध्ये सौहार्द किंवा जी ganga jamani tehzib जी म्हणतो आपण, ते प्रेम, ती शांती नांदू शकेल. अन्यथा जर अशीच हिंदूंची पोरं गळे चिरून मारली जात असतील तर यापुढे मला वाटतं हा जो काही टॉलरन्स आहे, जी सहनशक्ती आहे, सहनशीलता आहे, ती कमी कमी होत त्याचा अंत होऊन काहीतरी विध्वंसक घडेल या देशामध्ये, अशी वेळ येऊ नये हीच अपेक्षा आहे. कारण कुठलंही युद्ध, कुठलीही दंगल, दोन धर्मांमध्ये वादविवाद आणि त्यातून होणारा रक्तपात आज भारताला परवडण्यासारखा नाही. भारताला विश्वगुरू बनायचं आहे, जागतिक महासत्ता बनायचं आहे, एक जागतिक अर्थकारणात आपलं स्थान बळकट करायचं आहे आणि ते करत असताना जर भारताच्या खेडोपाड्यामध्ये, शहरांमध्ये आणि अगदी तळागाळात जर सुबत्ता नांदली तरच हा भारत विश्वगुरू बनू शकतो, हे आपल्याला माहिती आहे. ही फक्त सुजाणता सगळ्या धर्मांच्या लोकांमध्ये यावी, त्यांनीही आपापल्या परीनं ही सुबत्ता आपल्यापर्यंत कशी पोहोचेल, आपण कसे सुदृढ होऊ आर्थिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिकदृष्ट्या. या सामाजिक पर्यावरणामध्ये वावरताना आपलं नेमकं स्थान काय, आपली भूमिका काय हे ओळखून जर इथला मुसलमान वागू लागला तर यापुढे असे प्रसंग घडतील असं मला वाटत नाही. आणि यातच त्यांची भलाई आहे किंवा त्यातच त्यांचा उत्कर्ष आहे. आणि जर हा समाज आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला तर कदाचित पुढे अशा घटना आपोआपच बंद होतील. पण हे त्यांना समजावून सांगणारा एखादा नेता त्यांच्या या धर्मात, त्यांच्या संप्रदायात जन्माला येत नाही. तो फक्त त्यांना हेच हेच हे जे लिहिलेले जे आयत सुरा आहेत तेच शिकवतो की दिसला काफीर की काप गळा. कारण हिंदूंचा जो उत्कर्ष झाला आहे ज्या काही प्रमाणामध्ये, त्यामागे त्यांच्या त्यांनी त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांच्या पालकांनी त्यांना दिलेले संस्कार तर आहेतच, शिक्षणाचाही फार मोठा त्यात हातभार आहे. शिकले, संघटित झाले, संघर्ष केला आणि मग आज सुबत्तेकडे वाटचाल करतायत. त्याच तुलनेत हा जो धर्म आहे, या धर्मातले लोक आहेत, फक्त लोकसंख्या वाढवत आहेत, तेच त्यांच्या पुढे ध्येय आहे. आणि त्यांच्या पुढे जे काही ही सगळी भ्रामक संकल्पना ठेवली जाते, काफीर, ते बहात्तर हुरे, जिहाद, जन्नत, या सगळ्या संकल्पना या भ्रामक आहेत. या सगळ्या भ्रामक संकल्पना तुम्हाला एके दिवशी नरकाच्या दारातच घेऊन जाणार आहेत. हे जोवर त्यांच्या लक्षात येत नाही तोवर या देशातल्या मुसलमानांचं भलं होणं अशक्य तर आहेच, पण जर त्यांचं भलं होत नसेल, ते याच गर्तेत जर गुंतत जात असतील तर त्यांच्याकडून सातत्याने सुबत्तेकडे चाललेल्या हिंदूंना टार्गेट केलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे क्लॅशेस यापुढेही होत राहणार. पण हिंदूंनी आता सजग राहून, थोडंसं सतर्क राहून विचार करायला हवा की तुम्ही तुमची मान कुणाच्या हातात देताय. अगदी कटिंग करता नाही, सलूनमध्ये बसलेले असतानाही विचार करा, जागे व्हा आणि दोन्ही बाजूच्या दोन्ही धर्मांच्या बांधवांनी हे समजून घेत आपल्या सुबत्तेचा विचार करावा. धर्म धर्म ही अफूची गोळीच आहे, पण ती अफूची गोळी किती प्रमाणात घ्यायची हे शेवटी आपल्यावर अवलंबून असतं, आपल्या बुद्धीवर अवलंबून असतं. तेव्हा तारतम्य, सत्सद्विवेक बुद्धी ही नेहमी जागृत ठेवत धर्माकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला, हे जग बदलायला वेळ लागणार नाही. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद.